मतदारसंघामध्ये पंधरा वर्ष काम करण्याची संधी जनतेने दिली. या बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये जे जे तालुके आहेत त्या तालुक्यांमध्ये सुप्रियाताईंनी ठोस काम, जे तरुणांच्या हाताला काम मिळेल, जे राष्ट्रीय प्रोजेक्ट आहेत ते कुठल्या तालुक्यामध्ये आणले ते त्यांनी सांगावेत. बेरोजगारीसाठी ताईंनी काय केलं ते सांगावेत. पाण्याच्या प्रश्नासाठी ताईंनी काय केलं ते सांगावेत. राष्ट्रीय बाजारपेठ उपलब्ध इथल्या शेतकऱ्यांना करून देण्यासाठी ताईंनी काय केलं. फक्त प्रश्न मांडायचे, प्रश्न मांडून प्रश्न सुटत नाहीत. प्रश्न सोडवण्यासाठी कृती किती महत्वाची यावरती काम झालं पाहिजे. प्रश्न मांडले म्हणून पुरस्कार मिळेल, पण प्रश्न सोडवले म्हणून कुठं पुरस्कार? आता प्रश्न मांडलेल्याचा त्यांना संसद रत्न मिळाला, परंतु उत्तर न मिळाल्याचा उद्याच्या निवडणुकीमध्ये सुनेत्रा वहिनींना मतदान करून जनता सुनेत्रा वहिनींना पुरस्कार देईल आणि त्यांना तिथून.